चणोलीची भाजी. याच्यामध्ये टाकले आहे कांदे मिरच्याची पेस्ट करून टाकली आहे, टमाटरची पण पेस्ट आहे आणि परत कांदे मिरची टमाटर वगैरे सगळं टाकून झालं आहे. हळद तिखट मीठ टाकलं आहे. आता मी टाकत आहे का छोटे काबुली. ही चणोलीची भाजी आहे बघ, बारीक चणोली आहे ही. आता थोड्या वेळ याला आपण याला पहिले कुकरमध्ये उकडून घेतला आहे बारीक चणोलीला, बारीक चणोली. याच्यामध्ये आता थोडं किंचित पाणी सोडूया. पाच मिनटं याला आपण झाकून देऊ. तोपर्यंत मी ते आलू उकडून घेतले आहे. भाजी आली झालेली आहे, कारण याला आपण आधीच उकडून घेतला आहे. आपली भाजी झाली आहे आता. हे बघा, आपली भाजी शिजली आहे. खमंग असा वास सुटला आहे भाजीचा. तुम्ही पण करून बघा.